इथून आता आम्ही चाललोय आतमध्ये. आता आतमध्ये जाऊ. आम्ही आलोय महाराजांचं दर्शन घ्यायला. हा मंदिर आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, शक्तिपीठ, आपल्या महाराजांचं मंदिर. बाहेरून बघा किती छान वाटतंय.
थांबा ना एक मिनिट.
खालीच आम्ही आधी फोटो काढून घेतलाय भरपूर, मग नंतर आतमध्ये गेलो. बाहेर पण बघा किती मस्त केलंय. प्राण्यांचे हत्ती, घोडा, सैनिक किती भारी मस्त वाटतात. शंकराची मूर्ती किती मस्त वाटते ना, किती छान बनवली बघा. बम बम बोले बोले बम बम बोले शिवशंकर. आणि इथं बघा सगळे बसलेत. आमच्या आई साहेब बघा कशी बसली तिथं, बघते कोण कुठं चाललंय. आता इथं आम्ही दर्शन घ्यायला चाललोय. आणि हा नैतिक मला बोलतोय मधी नाही घुसायचं. मी आहे लाईनीतच, पण बोलतो लय मधी नाही घुसायचं कोणाच्या. ही दर्शनाची लाईन आहे आपल्या महाराजांची. ती सानिका काहीतरी दाखवते नैतिकला, तिकडे बघ काहीतरी आहे. आणि मग मी पण दाखवते. हा हा हाय हाय
काय होतं?
नजारा डोंगराचा.
पण तो तर त्या साईडला होता.
हम्म. आता इथं आमची लाईन येईल आता थोड्या वेळाने. नैतिक बघतोय कधी लाईन येईल. ही आतमधली साईड आहे. मी आता वाट बघते कधी लाईन येईल कधी लाईन येईल. टाळी वाजवत बसले. इथं गाणे पण मस्त लावलेले महाराजांचे.
व्हिडिओ टाकले आहे बघा.
तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही तुम्हाला बघा, लाईक करा नक्की. आता इथं आमची लाईन आलेली आहे.
सपोर्ट पण करा.
आम्ही आता दर्शन घेतोय.
नाव भवानी दिलेली.
आता आमची लाईन आली आणि आम्ही दर्शन घेतो आई तुळजाभवानीचे पहिला दर्शन. त्याच्यानंतर आम्ही महाराजांचं दर्शन घेणार. इथं पण लाईन आहे आणि तिथं सगळे फोटो काढतायत बघा महाराजांच्या बरोबर. मी पण काढलाय बघा. तुम्ही पण सगळ्यांनी दर्शन घ्या आणि असंच आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहू. आम्हाला कमेंट पण करा. आम्हाला तुम्ही जास्तच सपोर्ट करा.